सर्वांना नमस्ते. तर आत्ता बघा सिल्वर रूम बुक झाला आहे, म्हणजे गेस्ट उद्या येणार आहेत आणि सिल्वर रूममध्ये 5 आपले गेस्ट येणार आहेत. तर आम्ही प्रिपरेशन म्हणजे आम्ही तयारी कशी करतो, 5 जण येणार बोलले की टॉवेल नंबर 1 बघा, हे सर्व धुतलेलं टॉवेल नंबर 2, 3, 4 आणि 5 असे हे 5 घेणार. मग आता डबल बेडशीट 1 घेणार आणि सिंगल बेडशीट 3 घेणार, त्यांचे पिलोज घेणार, तेवढे 5 ब्लँकेट घेणार, 5 आपले इथे ठेवलेले बघा ह्याच्यात ना, ह्याच्यात आता ह्याच्यात साबण ठेवलेत बघा, हे बघा हे दिसतं ते, हे संतूर साबण ठेवलेत, ते 5 साबण घेणार, 5 शॅम्पू घेणार, शॅम्पू इथे, त्यासोबतच इथे
5 चायपत्ती.
डस्टबिन बॅग घेणार 2, एक रूमसाठी आणि एक रूमच्या बाहेर ठेवायला, आणि सोबतच काय घेणार तेच आपले deep tea bags,
Tea bags ना.
हा, ते चहापत्ती.
ते मी कमीत कमी 10-10 देणार त्यांना, 10 ते डीप टी देणार आणि 10 मिल्क पावडर देणार, त्याबरोबर शुगर आहे, एवढी सर्व अरेंजमेंट करायला लागते बघा. तर हे घेऊन चाललो मी वरती. चला आता बघा वरती आलो आहे आणि सिल्वर रूम लावायला ह्या पिशवीमध्ये जेवढं सामान आहे ना सर्व आपल्याला लावायचं आहे. पहिलं रूम आपण बघून येऊया, सोबतच हे सुद्धा लागणार आहे. आज प्रॉपर डीप क्लिनिंग कशी होते ना ते तुम्हाला दाखवतो. पहिलं सिल्वर रूममध्ये चला, तुम्हाला टेरेसचा आपल्या नाईट व्ह्यू दाखवतो. काही असं असतं, तर गेस्ट असले की ते आम्ही टॉवेल बिवेल काढतो सर्व बघा. आणि आता आपला सिल्वर रूम बुक होतं आहे, तर आपण सिल्वर रूममध्ये जाऊया. हे आपलं आजच चेकआउट झालं आहे, तर आपल्याला हे सर्व काढायचं आहे. आणि किचनमध्ये बेड लावून ठेवलेला आहे. आता सर्व आपल्याला अरेंजमेंट करायची आहे. ओके, तर बॉटल्स बघा <clears throat> ठेवलेले आहे, ते आपल्याला बाहेर काढायचे आहेत, तिथे ठेवलेलं आहे सर्व आपल्याला बाहेर काढायचं आहे. तर इथे बघा आपल्या जेवढे धुवायचे वस्तू आहेत ते सर्व आपण इकडे कपडे काढून ठेवले आहेत. आणि एक माहिती मी मला सर्वांना द्यायची आहे, मी सांगितलं नाही, प्रत्येक रूममध्ये एक फॅन एक ट्यूबलाईट आपण इन्व्हर्टर बॅकअप दिला आहे. समजा इन केस कधी लाईट गेली तर हा फॅन आणि ही ट्यूबलाईट हे दोन्ही चालू राहणार. पण जेव्हा इन्व्हर्टर चालू होतो ना तर फॅन थोडा आवाज करायला लागतो, कारण ते इन्व्हर्टरचा सप्लाय होतो ना. आता एवढा आवाज करणार नाही. आणि लाईट गेली की जरा जरूर गुरु असा थोडासा आवाज करेल, म्हणजे घाबरायचं नाही. तर कोणाकोणाला वाटतं हे फॅन खराब झाला की काय किंवा असं झालं की नाही, इन्व्हर्टर बॅकअपमुळे तो थोडासा आवाज तसा करतो. तर हे सर्व काढलं, इकडचं काढलं, हे बघा उषा कवर सकट काढलेले आहेत. आणि आता आपण जर आतमध्ये गेलो तर मला वाटतं इथे आपले टॉवेल्स त्यांनी ठेवलेले असतील. हे आपले टॉवेल्स पण घ्यायचे सर्व. बाहेर तुम्ही बघू शकता वारा किती सुटलेला आहे बघा.
वाऱ्याचा आवाज येतोय तुम्हाला? आणि कसे माडांचे सर्व सावलं वरती वरती असल्यामुळे ना ते आपल्या पत्र्यांना पण असे जरा कधी कधी आदळतात. त्या वाऱ्याने आवाज बघा किती येतोय. आता सुरुवातीला आपल्याला दोन्ही रूमचं झाडू मारून घ्यायचं आपल्याला, त्यासाठी आपल्याला फॅन करायला लागेल ऑफ. बघा व्यवस्थित दोन्ही रूममध्ये झाडू मारून घेतलं आहे, आपल्या या फ्रंट रूममध्ये पण आणि आपल्या या किचन रूममध्ये पण. आता आपल्याला हे बघायचं आहे की आपल्याकडे किती गेस्ट येतात आता ह्या रूममध्ये. ह्या रूममध्ये टोटल आज बुकिंग झाले 5 गेस्टची आणि सिल्वरमध्ये 5 पेक्षा जास्त नाही राहू शकत, कारण बेड लागू शकत नाही. 5 कसे राहणार? 1 2, इथे एक बेड लावायला लागेल 3, तिथे एक बेड लावलेला आहे 4 आणि 5वा बेड इकडे लागतो, पण तो 5वा बेड मी आता लावणार नाही. 5वा बेड जर आता लावला तर त्यांना फिरायला कंजेस्टेड होणार, म्हणून तो 5वा बेड मी रात्रीला लावणार. म्हणजे ते उद्या सकाळी येणार आहेत ना, तर रात्री लावणार म्हणजे झोप्यापुरती, आणि परत दिवसभर काढून ठेवणार, कारण त्यांना वावरायला बरं, म्हणजे इकडून तिकडून फिरायला बरं. तर सध्यापुरती मला फक्त 4 लावून घ्यायचे आहेत. तर आपल्याला एक्स्ट्रा बेड लागणार आहे बघा, 3 लावलेले आहेत, 2 इकडे एक्स्ट्रा बेड आहे, तर ह्यातलेच आपल्याला बेड घ्यायचे आहेत आता. चला, जसं मी तुम्हाला काल सांगितलं होतं, या रोल अवे बेडचा हा फायदा की एक्स्ट्रा पर्सनला आपल्याला खाली झोपवायला नको, गादी नको, आपल्याला डायरेक्ट बेड दिला की बेडची सुविधा होते आणि हे कसे रोल होतात, म्हणजे इकडून तिकडे उचलायला नको. आणि बघा हे रोल बेड तर मी रोल करतोच, त्यासोबतच जे ह्या रूममधून चेकआउट करून घेतले त्यांना व्हिडिओ नको होता, ओके. तर त्यांना मी मेसेज केला होता सकाळी, संध्याकाळी की पोचलात का तुम्ही घरी, तर ते बोलले हो आम्ही पोचलो 4:30पर्यंत. आणि लिहिलं आहे finally we have reached safely, thank you very very much for your wonderful support, we will never ever forget it, it was very memorable, seriously again thanks, please convey my greeting to Shubhangi tai and your entire family again. म्हणजे तुम्ही या मेसेजनी त्यांचं म्हणजे रिव्ह्यू समजू शकता की त्यांना 3 दिवस इथे सिल्वर रूममध्ये कसं वाटलं.
जर एक्स्ट्रा काय माझ्या बघा, आपण रूमचे पैसे घेतो, food चे पैसे घेतो, एक्स्ट्रा माझ्याकडून काय करता आलं तर मी त्यांच्यासोबत हे गेलो होतो बघा, वॅगनर आली नाही म्हणून मी त्यांच्यासोबत गेलो होतो. आपण सर्व देवदर्शन बघितले होते बघा, टेम्पलचा ब्लॉग टाकला होता, तो मी याच गेस्टबरोबर गेलो होतो. आणि हो, एक गोष्ट मी त्यांच्यासाठी केलं, जे जर मला वाटलं त्यांच्यासाठी करावं, ते म्हणजे मी त्यांना माझ्या कारमधून फ्री पिकअप आणि फ्री ड्रॉप दिलं त्यांना. पिकअप त्यांचं I guess रात्रीचं होतं, रात्री 11:30ला त्यांची ट्रेन आली होती, रात्रीचं 11:30ला फ्री पिकअप दिलं. आणि ड्रॉपसुद्धा तुम्ही जे बघितलं सकाळी मी जे 6 वाजता उठलो होतो, कारण त्यांचीच गाडी 7ला होती, या ऑड टायमिंगलासुद्धा मी त्यांना ड्रॉप आणि पिकअप दिलं. उलट तुम्हाला एक सांगायचं आहे की जर टायमिंग 7च्या अगोदर असेल, सकाळी 7च्या अगोदर टायमिंग असेल ना, तर रिक्षावाले 50-50 रुपये वाढवतात, आणि भर रात्रीचं असेल तर 50-100 रुपये पण वाढवतात. म्हणजे हे असं रेग्युलर टायमिंगवर, डे टायमिंगवर कराल तर काहीच प्रॉब्लेम नाही, रेग्युलर रेट लागतो. मी असं का करतो की एवढ्या आवडीने तुम्ही सर्व येता ना, तर मी ट्राय करेल प्रत्येक गेस्ट जे आपल्याकडे होमस्टेमध्ये येतील तर त्यांच्यासाठी मी माझ्यातर्फे काहीतरी द्यायची सुविधा करेल किंवा काहीतरी मी करेल. जसं मी खालच्या ट्विन रूममध्ये बघा, सकाळ सकाळी मी ड्रॉप करायला गेलेलो, इवन त्यांचा ड्रॉपचे पण मी पैसे घेतले नाही. ते मला 200 रुपये देत होते, मी बोललो नका देऊ, तुम्ही हे पुढच्या वेळी या ना तेव्हा आपण बघूया काहीतरी, मग असं बोलून त्यांना मी नाही घेतले होते पैसे. चला, मी बडबड करत राहिलो तुमच्याशी, तर बडबडच करत राहील. तर बेड बीड सर्व पटापट लावून घेऊया. तुम्हाला इथे दाखवायचं बघा, हे जे आपले पिलो कवर्स आहेत हे फर्स्ट टाईम इथे यूज होतात बघा. Pillow cover number 1, cover number 2 आणि कवर नंबर 3, म्हणजे हे एकदम न्यू आहेत. आणि ही सर्वात सॉफ्ट चादर आहे आमच्याकडची, एकदम सॉफ्ट म्हणजे ब्लँकेट. आता इथे झालं, इथे सर्व करतोय, त्यानंतर मग आपल्याला इथे करायचं सर्व.
तिथे बघा एक्स्ट्रा हँगर्स मी गोल्डन रूममधून घेऊन आलो आहे, कारण जेव्हा गोल्डन सिल्वर रूम आपण जेव्हा दोघांनी एकत्र देतो ना तेव्हा आपले गेस्ट म्हणजे ज्यांना जिथे पाहिजे तिथे घेऊन जात असतील. म्हणजे इथे पण आम्ही बरोबर 8 8 असे काहीतरी दिले होते, पण इथे 3 राहिले होते, बाकी सर्व त्या रूममध्ये गेले होते. तर मी इक्वली सर्व दिलं आहे बघा. आणि हे पण एकदम व्यवस्थित साफ आहे. पाचवा बेड नंतर लावूया, पहिले तर आपले 4 बेड लावून झालेले आहेत. इवन आपल्याला हे सर्व पण जे आपले शेल्फ्स आपण दिलेले आहेत ते पण आपल्याला व्यवस्थित सर्व पुसून घेतले पाहिजे, म्हणजे कुठेच असं डस्ट नाही वाटला पाहिजे. आपले गेस्ट काय कुठे पण सामान असं ठेवू शकतात. आहे तर सर्व साफच, पण एकदा असं परत फिरून घेतलं की एकदम कसं व्यवस्थित आणि एकदम क्लीन वाटतं. तसंच सर्व आता हे करून घेतो. चला ऑलमोस्ट बघा आपलं सर्व रूम व्यवस्थित साफ झालेलं आहे. हे सर्व पण साफ असेल तर कसं एकदम क्लीन आणि नीटनेटकं वाटतं आपल्याला. हे इवन विंडोजचे हे एरिया बघा क्लीन आहे ते, फक्त एकदा असं फिरवून घेतलं ना तरच एकदम व्यवस्थित वाटतं. आणि आपलं हे लास्ट, बाकी सर्व तुम्ही इकडे बघा किचनचे अरेंजमेंट बघा सर्व कसं केलेलं आहे व्यवस्थित. ग्लासेस दिले, चमचे, त्यांना कप्स दिलेले आहेत. इथे आपण मिल्क पावडर, शुगर आणि टी पावडर दिलेली आहे. आणि इकडे आपलं कॅटल बघा पूर्ण रूम रेडी झालं आहे, फक्त आता लादी राहिली आहे. त्यासाठी बघा इकडे आपलं मॉब आहे, ते आपण पाणी घेतलं आहे आणि थोडंसं आपलं फिनेल पाणी.
तर फायनली सिल्वर रूम एकदम व्यवस्थित साफ झाला आहे. इवन आपण न्यू डस्टबिन बॅग पण लावून दिलेली आहे बघा. ओल्ड डस्टबिन बॅग आपण फेकलेली आहे आणि इथे सुद्धा न्यू दिलेलं आहे आपण. आणि आपलं वॉशरूम पण एकदम प्रॉपरली साफ झालं आहे बघा. बघा, रूम तर क्लिअर झाले. आता आपल्याला 5 माणसांचं इथे अरेंजमेंट करायची आहे. पण पावसामुळे बघा सर्व कसं ह्या साईडचं कसं कसं ओलं होतं आहे बघा सर्व. चला, आज पण बघा 5 व्हेज थालीची ऑर्डर होती, जे तुम्ही फास्ट फॉरवर्डमध्ये बघितलात. आजच्या आमच्या 2 भाज्या दाखवतो कोणते बनवले. आज त्यांनीच सांगितलं होतं की आम्हाला बटाट्याची गोड भाजी बनवून द्या, तर बघा बटाट्याची गोड भाजी बनवली आणि त्यासोबतच तुमच्या इकडची एक अशी भाजी बनवून द्या. मग त्यांना आम्ही वालाचं बिरडं, वालाची भाजी बनवून दिली बघा. त्यासोबत वरण भात, लोणचं, सॅलड, पापड, आमरस हे सर्व होतंच. आणि भजी, भजी दाखवा बनवलेली आहे का संपली? हे बघा कांदा भजी.